नमस्कार, मी सोनाली तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या स्वयंपाकघरात. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी कोथंबीर वडी. सगळ्यात आधी आपण त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊ. इथे मी एक वाटी चणा डाळ, दोन स्पून तांदळाचं पीठ, पांढरे तीळ, ओवा, चवीनुसार मीठ व दोन हिरव्या मिरच्या व दोन लसणाच्या पाकळ्यांचा ठेचा करून घेतला आहे. एक जुडी कोथंबीर मी स्वच्छ धुवून घेतली. कोथंबीर स्वच्छ धुवून तिला मी बारीक कट करून घेतलं आहे. आता आपण कट केलेल्या कोथिंबीरमध्ये मसाले घालून मसाले घालून घेऊ. ठेचा घालते हिरवी मिरची व लसणाचा. पांढरे तीळ घालते, थोडे मी शिल्लक ठेवते, ते आपण नंतर वापरू. ओवा घालते, तांदळाचं पीठ, व मीठ घालून मिश्रण एकजीव करून घेते. मगाशी मी हळद दाखवायला विसरले, एक चिमूट आपण त्याच्यात हळद टाकून घेऊ. व थोडं थोडं करून डाळीचं पीठ घालून मिश्रणाचा गोळा बनवून घेऊ. मिश्रणाचा गोळा बनवताना मी एक अर्धा कप पाणी वापरलं आहे. इकडे मी गॅसवर एका पातेल्यात पाणी गरम होण्यासाठी ठेवलं आहे व त्यावर चाळणी ठेवली आहे तेल लावून. तुम्हाला हवं असल्यास हे मिश्रण तुम्ही असंही चाळणीवर पसरवून थापून घेऊन शिजल्यावर त्याच्या वड्या करून घेऊ शकता, पण मी इथे रोल बनवते, मला गोल वड्या हव्यात म्हणून.
हातांना चिकटायला नको म्हणून आपण थोडं तेल लावून मिश्रणाचे दोन भाग करून गोल रोल तयार करून घेते. व आपण ते बाजूला काढलेलं तीळ आता या रोलवरनं लावणार आहोत. या वड्यांना आपण पंधरा मिनिटांसाठी लो फ्लेमवर शिजवून घेऊ. पंधरा मिनिटांनंतर एक सुरीने आपण चेक करून घेऊ वड्या व्यवस्थित शिजल्या आहेत का त्या. सुरी जर क्लिअर येत असेल आपल्या वड्या शिजल्या आहेत. एक पाच मिनटं मी त्यांना गार होण्यासाठी बाजूला ठेवते. गार झाल्यावर वड्या आपण कट करून घेऊ. आता आपण वड्यांना तळून घेऊ. तुम्ही ह्या वड्या अशाही खाऊ शकता किंवा मग तळूनही घेऊ शकता. तुम्ही जास्तीच्या बनवून त्यांना स्टोअरही करू शकता. मुलांना टिफिनमध्ये शॉर्ट ब्रेकला द्यायला अतिशय उत्तम ऑप्शन आहे. कमी वेळेत फक्त तळून द्यायचे असतात. ह्या वड्या तुम्ही स्नॅक्स म्हणून चहासोबत, कॉफीसोबत पाहुण्यांनाही सर्व करू शकता. माझ्या मुलाला ह्या वड्या टोमॅटो केचपसोबत खूप आवडतात.
मी लो फ्लेमवर तळून घेते, जेणेकरून त्या खुसखुशीत बनाव्यात, क्रंची. फ्लेम जर हाय असेल तर त्या आतून कच्च्या राहतात, मग बाहेरून पटकन शिजतात, तळल्या जातात. तयार आहेत आपल्या खुसखुशीत व खमंग अशी कोथंबीर वडी. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.